भाजपचे माजी खासदार सुजय विखे पाटील यांनी राहुरी आणि संगमनेर विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्याची इच्छा व्यक्त केल्यानंतर राहुरी विधानसभा मतदारसंघावर दावा असणाऱ्या भाजपचे माजी आमदार शिवाजी कर्डिले यांनी यावर प्रतिक्रिया दिली आहे. लोकशाही आहे, त्यामुळे लोकशाहीत प्रत्येकाला इच्छा व्यक्त करण्याचा अधिकार आहे. मात्र याबाबत पक्ष निर्णय घेईल असं शिवाजी कर्डिले यांनी म्हटलंय. तर शिवाजी कर्डिले हे श्रीगोंदा विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवतील अशीही चर्चा सुरू आहे. त्याबाबत विचारलं असता पक्षाने आदेश दिल्यास कोणत्याही मतदारसंघातून निवडणूक लढवण्याची माझी तयारी आहे. मला पैलवानकीचा छंद आहे, त्यामुळे पैलवानाला 12ही महिने व्यायाम करावा लागतो तरच तो फडात यशस्वी होतो. तसंच मी एक निवडणूक संपली की पुढच्या निवडणुकीची तयारी करतो असंही कर्डिले म्हणाले. दरम्यान श्रीगोंदा विधानसभा मतदारसंघात सध्या भाजपचे बबनराव पाचपुते हे आमदार आहेत. याच मतदारसंघातून शिवाजी कर्डिले यांचं नाव समोर येत असल्यानं राजकीय चर्चांना उधाण आलं आहे.
आता भारतीय जनता पार्टी जो पक्ष निर्णय देतील तो निर्णय मी मान्य करण्याचं काम करेन. आणि जे काही सुजयदादांनी राहुरी विधानसभेच्या मतदारसंघामध्ये उमेदवारी मागायची आणि इच्छा व्यक्त केली, लोकशाही पद्धतीने प्रत्येक जणाला त्याचा अधिकार आहे, परंतु शेवटी निर्णय भारतीय जनता पार्टीचे नेते घेतील आणि तो जो काय निर्णय घेतील तो मला मान्य राहील. जिल्ह्यामध्ये आणि विशेष करून आपण जसं म्हणता का तुम्ही श्रीगोंद्यामध्ये कुठल्याही मतदारसंघामध्ये पक्षाने जर उमेदवारी दिली आणि त्यांनी उभा जर आदेश केला तर त्या आदेशाचं निश्चितपणे पालन करण्याचं काम केलं जाईल. तशी तयारी माझी पूर्णपणे मी ज्या दिवशी निवडणूक संपती त्या दिवसापासूनच माझी तयारी नेहमी चालू असते. कारण का मी पैलवानकीचा मला छंद आहे, त्यामुळे मला माहिती आहे का तर पैलवानकी जर करायची असेल, कुस्ती करायची असेल तर 12 महिने कष्ट आणि व्यायाम करावा लागतो तरच तो फडामध्ये यशस्वी होतो. म्हणून माझी पहिल्या दिवसापासूनच तयारी असते, पण नवीन तयारी करण्याची कुठल्याच प्रकारची आवश्यकता पडत नाही.